नमस्कार मित्रांनो, आज आपल्या Shivatma Fitness या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व सदस्य, सर्व आरोग्यविषयक जागरूक असलेल्या नागरिकांचं, ग्रामस्थांचं सहर्ष स्वागत. आज तारीख अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, उद्या सॉरी बारा तारीख बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती तसेच स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस, जो की युवक दिन म्हणून साजरा केला जातो. स्वराज्य ज्यांच्यामुळं घडलं त्या राजमाता जिजाऊ यांचा आज जन्मदिवस. सिंदखेड राजा महाराष्ट्र लखुजी जाधव यांच्या पोटी ही कन्या जन्माला आली आणि त्यांनी शिवाजीराजांसारख्या महान वीरपुत्राला जन्म दिला आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र किंवा पूर्ण हिंदुस्थान त्या ठिकाणी वाचला. आज या ठिकाणी आपल्याला आरोग्यविषयक माहिती देण्यासाठी आजचा टॉपिक आहे, आपल्याला अतिरिक्त वजनामुळं काय त्रास होऊ शकतो किंवा होतो. जास्त वजन जर असेल, ओव्हरवेट जर आपण असेल तर काय त्रास होतो, कुठले कुठले आजार होऊ शकतात किंवा होतात, ह्या सर्वांची आपण आज थोडीशी झलक या ठिकाणी घेणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की माणसाचं वजन नियंत्रित असणं का गरजेचं आहे, ते कशा पद्धतीनं मोजमाप केलं जातं, वजन नियंत्रण ठेवण्याचे उपाय काय, सवयी काय, ज्याने आपण आपलं वजन कमी करू शकतो किंवा नियंत्रणात ठेवू शकतो. आज आपण पाहणार आहे अतिरिक्त वजनामुळे काय काय आजार होऊ शकतात. आपलं सर्वात महत्त्वाचं वजनाचा संबंध आपल्या उंचीशी आहे. प्रत्येकाची उंची वेगवेगळ्या स्वरूपात आहे, सेंटीमीटर आहे आणि त्याचा काय संबंध आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगितलं. आपलं आयडियल वेट हे आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण काम करणं गरजेचं आहे. आपल्या उंचीनुसार आपल्या शरीरातले सर्व पार्ट बनलेले असतात. आपण साधारणतः म्हणतो, जुनी लोकं म्हणतात, प्रत्येकाचा मेंदू हा आपल्या एका हाताच्या मुठीसारखा आहे. ज्याचा हात मोठा असेल त्याचा त्या पद्धतीने कार्यभाग आहे. आज आपण पाहिलं, तुमचं वजन जास्त जर असेल तर काय आजार होऊ शकतात, वजन जास्त कशामुळं होतं, तुमच्या जीवनशैलीत अनियमितता आणि खानपान ह्यावर सगळं ते आहे. तर अतिरिक्त वजन झाले आता काय आजार होऊ शकतात. जर तुम्ही ओव्हरवेट असाल, आयडियल वेटपासून लांब असाल, वीस पंचवीस तीस किलो जर आपले वजन आपल्या आवश्यकतेपेक्षा जास्त असेल तर कुठ कुठ कुठले आजार होऊ शकतात.
त्यातले काही डिटेक्टही झाले असतील, काही लोकांना माहीत नसेल. जेव्हा काहीतरी दुखायला लागतं, काहीतरी सुचतं, काहीतरी प्रॉब्लेम येतो तेव्हा आपल्याला ते कळतं. बऱ्याच लोकांना कळत नाही की आपली शुगर चारशे गेली, चेक केली त्यावेळेस कळतं. चक्कर यायला लागते तेव्हा डॉक्टर म्हणतात शुगर चेक करा. रक्तातलं हिमोग्लोबिन महिला भगिनींचं कमी होतं, काहींना चक्कर येते, काहींना अस्वस्थ वाटतं आणि तिथून पुढं आपल्याला कळतं की आपल्याला शुगर आहे किंवा रक्तातलं हिमोग्लोबिन कमी आहे. तर आपलं अतिरिक्त वजनामुळं काय आजार होतात त्या मूळ मुद्द्याकडे आपण येऊ. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे हृदयविकार. आज आपल्या शरीराचं इंजिन म्हणजे आपलं हृदय आहे आणि आपल्या वजनामुळं सगळ्यात जास्त मोठा त्रास किंवा जास्त कार्यशक्ती कोणाला वाढवावं लागत असेल तर ते हृदयाला. का तर आपलं शरीर हे जर एक पूर्ण पाहिलं तर त्याला रक्तपुरवठा करणारी जी मोटर आहे ती आपलं हृदय आहे. मोटर पाण्याची कशी मोटर असते, जर त्याला पाणी नाही दिलं तर ते मोटर जळून जाते. तशाच पद्धतीचा हा विषय आहे. हृदयविकार कधी होतो? आपलं वजन आयडियल पंचावन्न आहे आणि तो माणूस पंच्याऐंशी नव्वद किलोचा झाला आहे, तर त्या व्यक्तीला हृदयाला पूर्ण शरीराला रक्तपुरवठा करण्यासाठी जी पंपिंग करावं लागतं, कितीतरी ह शेकडो वेळा ते जास्त करावं लागतं आणि त्यामुळे त्याच्यावर दाब येतो किंवा हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या किंवा हृदयातून पूर्ण शरीराला रक्तपुरवठा करणाऱ्या ह्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, जे आपलं खाण्यापिण्यातून कोलेस्ट्रॉल अतिरिक्त जातं, रक्तवाहिन्या त्या ठिकाणी अरुंद झाल्या का तिथं रक्तप्रवाह थांबतो, खंडित होतो आणि तिथून पुढं हृदयाचा विकार चालू होतो, हार्ट अटॅक आपण त्याला म्हणतो आणि तिथंच सगळा विषय संपतो. तर सगळ्यात पहिला विषय आहे हृदयविकार. जास्त वजन असेल तर त्रास हा हृदयविकारापर्यंत जाऊ शकतो. हार्ट अटॅक ज्याला आपण म्हणतो. माणसाला हृदयविकार माहीत नाही पण हार्ट अटॅक माहिती आहे, असला सगळा खेळ आहे. साहजिकच बी पी, ब्लड प्रेशर साहजिकच आहे. हृदयाला जास्त काम करायला लागलं का बी पी वाढणार. ब्लड प्रेशर ब्लड प्रेशर हा तुमच्या हृदयाच्या ठोक्यावर अवलंबून आहे आणि जितकं वजन जास्त तेवढं त्या लोकांना चालताना धाप लागणे वगैरे, दम लागतो. मोबाईलवर बोलताना चढ जर असेल तर दम लागतो, धाप लागते, तर समजायचं आपलं वजन जास्त आहे, आपल्याला ते कमी करण्याची गरज आहे. त्याच्यानंतर आहे ब्रेन स्ट्रोक. ब्रेन स्ट्रोक म्हणजे कसं असतं, हृदयविकार हा हृदयाशी निगडीत आहे, स्ट्रोक हा ब्रेनशी निगडीत आहे. त्या रक्तवाहिन्या काही काही वेळेस जास्त ब्लड प्रेशरमुळं मेंदूच्या ठिकाणी सुद्धा फुटू शकते आणि ते फुटल्यानंतर ब्लड क्लोटिंग होतं आणि मेंदूचा रक्तपुरवठा जे काय चार भाग आहेत मेंदूचे त्यात तो रक्तपुरवठा त्या ठिकाणी न झाल्यामुळं स्ट्रोक येतो. आपण म्हणतो त्याला स्ट्रोक आला. स्ट्रोक हा ब्रेनशी निगडीत आहे, अटॅक हा हार्टशी निगडीत आहे आणि हे सगळं जास्त वजनामुळं होतं.
हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर कोलेस्ट्रॉलची पातळी. कोलेस्ट्रॉलची पातळी शंभर टक्केच वजन जास्त असेल तर ती वाढलेलीच असती, तर ते एक आपल्याला तो आजार होऊ शकतो. दुसरा आहे शुगर, पुढचा टप्पा. वजन ज्यांचं जास्त असतं त्यांना शुगर असतेच. ह्याचं कारण सांगतो, त्या लोकांचं अनियमित जीवनव्यवस्था असते, जेवणाचं कुठलंच टायमिंग नसतं आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं आरोग्यावर परिणाम होतो. आणि मधुमेह, कुठल्याच व्यायामाचा त्या ठिकाणी त्यांचा संबंध येत नाही. रक्तातील जी अतिरिक्त साखर आहे ती तुमच्या व्यायामातून, काम करण्यातून, घामाद्वारे बाहेर निघत असते. आजकाल शेतकरी जरी सगळे बांधावचे शेतकरी झालेत किंवा उद्योग व्यवसाय व्यापारामधले सगळे लोक बैठी कामं करतात, शरीराला कसलं श्रम नाही, आपल्याला नैसर्गिकरित्या घामच येत नाही. गरम झालं फॅन लावा, फॅन बंद करा, घाम आला, असल्या घामाचा काही उपयोग नाही. तुम्ही कष्ट केलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. कष्ट वेगळं, व्यायाम वेगळा. कष्टाने काय थोडंफार तुम्हाला कंट्रोलमध्ये राहील, पण व्यायामाने जो घाम येतो तो खूप महत्त्वाचा. सूर्य उगवल्यानंतर आपण करतो ते कष्ट, सूर्य उगवायच्या आत करतो तो व्यायाम, आणि हा खूप गरजेचा आहे. तुमचं घामच येत नाही तर शरीरातले अतिरिक्त शु शुगर बाहेर पडत नाही, त्यामुळं होतो तो मधुमेह, ज्याला आपण शुगर म्हणतो. साखर, रक्तातली साखर वाढली. त्यानंतर सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, मान पाठदुखी साहजिकच आहे. प्रत्येकाच्या शरीरामध्ये त्याच्या त्याच्या शरीरानुसार वजन दिलेलं आहे भगवंताने, आणि वजनानुसार तुमचे पार्ट बनलेले, स्पेअर पार्ट. गुडघ्याची वाटी, तुमचा खांदा, तुमचा खोबा, तुमचे टाच, गोठा, तुमचं हाईट आहे, हाईटनुसार वजन आहे. आपण त्याच्यावर काय करतो, तीस चाळीस किलो जास्त टाकतो, मग तो गुडघा काय करेल, दुखणार. काय याला पर्याय नाही. तर ते वजन जास्त असल्यामुळं होतं. ब बऱ्याचशा महिला वर्ग म्हणतात की असं झालं, तसं झालं, आणि वय झालं. काही नाही, तुम्ही किती गोळ्या औषधं खा, वरनं किती मलम तेल जडीबुटी लावा, काही उपयोग होत नाही. त्याचं वजन जास्त असते, वजन कमी करा, गुडघादुखीला आराम मिळेल. पुढचा विषय आहे तुमचा श्वसनाचे आजार. श्वसनाचे आजार, श्वासावरोध, ज्याला आपण म्हणतो की झोपेत श्वास रोखला जाणे. काय काय लोकांना हे लक्षात येत नाही, किंवा घोरणे, ह्यांचं जास्त वजन जास्त असतं त्याच लोकांना तो आजार असतो. आणि झोपेत अचानक पाच पाच तीन चार सेकंद तो श्वास रोखला जातो, त्यामुळे खडबडून माणूस जागा होतो, त्याला म्हणतो श्वासावरोध. हे अतिरिक्त वजनामुळे होतं. झोपेत काय काहींना पहाटेच्या वेळेस जेव्हा हार्ट अटॅक येतो तर त्याच्यातलाच हा प्रकार आहे श्वासावरोध, श्वसनाशी निगडीत आहे. पित्ताशयात खडे होणे हेही जास्त वजनामुळे त्या ठिकाणी होतं. ॲसिडिटी, अपचन. वजन वाढण्याचंच मूळ कारण अनियमितता आहे जीवनात, तुमची असलेली अनियमितता. आणि सकाळी नऊला जेवायचं, कधी बाराला जेवायचं, कधी तीनला जेवायचं, कधी चारला जेवायचं, कधी सहा वाजता जेवायचं. ह्याच्यामुळं होतं काय, अपचन, पित्त. का तर तुम्ही जेवणाची वेळ टाळू शकता, पण पेशींना तर खाद्य लागतं, पाचक रस तयार होतो आणि त्याला जर अन्न नाही मिळलं तर होतं पित्त.
बरेच लोक त्यावेळेस चहा पितात, तर काय अवघड आहे. मग चहा म्हणजे इंग्रजांनी सोडलेलं विष आहे, ते तुमच्या शरीराला हळूहळू त्या ठिकाणी नष्ट करतं आणि अनेक व्याधींचा त्या ठिकाणी शिकार आपण होतो. पुढचा विषय आहे वंध्यत्व, फर्टिलिटी. बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी महिला वर्ग जर असतील, वजन जास्त असतं, उंची कमी असते महिलांची, साहजिकच आहे. आपण भारत देशात राहतो, भारत देश हा उष्म कटिबंधात येतो, त्यामुळे आपल्या लोकांची महिलांची उंची सरासरी पाच फूट आहे जेमतेम. आपण काही युरोपियन कंट्रीत राहत नाही, त्यामुळं साहजिकच आहे उंची खूप कमी आहे. आणि उंची लहान असेल तर ते महिलांचं सरासरी पंचेचाळीस पन्नासच वय आयडियल आहे. एखादी चुकून महिला, आता आम्ही आरोग्य क्षेत्रात काम करतो, एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट असलेल्या फक्त चार ते पाच महिला मला या ठिकाणी आमच्या फील्डमध्ये दिसल्यात, नाही तर सगळ्या अंडर वन फिफ्टी. मग ह्या सगळ्यांना पंचेचाळीस ते पन्नासच त्यांचं आयडियल वेट आहे, अठ्ठेचाळीस. आपल्या महिलांचं वजन असतं किती किती वजन असतं? हाईट असते पाच फुटाच्या आत आणि वजन असतं इकडं सहा पासष्ट सत्तर सत्तर वजन, काय होणार आहे? मग अशा जर काही तरुण मुली असतील तर वंध्यत्व, त्यांना त्या ठिकाणी फर्टिलिटीचे प्रॉब्लेम येतात आणि वंध्यत्व हे येतं अतिरिक्त वजनामुळे येतं, लक्षात घ्या. तर वजन कमी करा, बाकीचे विषय त्या ठिकाणी क्लिअर होतात. त्यालाच आपण पुढे जाऊन म्हणतो पी सी ओ डी आणि P C O S, polycystic ovary disorder आणि पॉलिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. तर हे मासिक धर्म जो असतो महिलांचा, पुनरुत्पादन करण्याची जी महिलांची क्षमता आहे, तर त्यात अतिरिक्त वजनामुळं, अतिरिक्त चरबीमुळं यंत्रणा बिघडतील, अनियमित मासिक धर्म त्या ठिकाणी येतो आणि महिलांना त्रास चालू होतो, त्रास. पुढचा विषय आहे कॅन्सर, कर्करोग. हा अतिरिक्त वजनामुळे होतो, साठलेल्या चरबीमुळे होतो. नैराश्य, जर तुमचं वजन जास्त असेल, वजन जास्त का असतं, जास्त फॅटीयुक्त खाणं, फॅटीयुक्त खाणं, जेवताना पाणी पिणं, मग त्यामध्ये नुसतं फॅट वाढतं. फॅट वाढल्यानंतर तो सुस्तावतो, आजगारागत नुसतं अंधारात कुठंतरी पडून राहावंसं वाटतं, कुठलंच काम करावं वाटत नाही, थकवा प्रचंड, कष्टच करू वाटत नाही, मांड्या वगैरे तो बसू शकत नाही, मांड्या प्रॉपर माणूस एका पाया उभा राहू शकत नाही वजन जास्त असेल तर, आणि त्यामुळं त्याला येतं नैराश्य, आ आत्मविश्वास त्याचा कमी होतो आणि त्यामुळं ताणतणाव वाढतो. बघा संबंध कसा कसा आहे समजून घ्या. रोगप्रतिकारक शक्ती कमी का तर कामच करत नाही, कष्टच नाही, घामच येत नाही, शरीर नुसतं खाणे बसणे, खाणे बसणे, खाली बसत नाही, खुर्चीवर बसायचं, खुर्चीवर जेवायचं, आणि ह्याच्यामुळं येतो तणाव. तणावामुळं रोगप्रतिकारक शक्ती कमी, आजार त्या ठिकाणी लगेच सर्दी पडचं, गार हवा लागली, गार गार गरम पाणी पिला झालं, गार पाणी पिला सर्दी झाली. रोगप्रतिकारक शक्ती कमी ही कोणाकोणाची असते? जे कष्ट करत नाही, ज्यांचा घामच येत नाही. घाम येणं हे जे आपल्या शरीरावर पूर्ण लवकेश आहे, ह्यातून घाम उत्सर्जित होणं हे खूप महत्त्वाचं आहे. पाणी आपल्या शरीराचं टेम्परेचर कंट्रोलमध्ये ठेवतं. पाणी पिणं आणि घामाद्वारे बाहेर काढणं, रक्ताचं पाणी केलं आपण म्हणतो एखाद्या गोष्टीसाठी, आपण काय म्हणतो की बाबा मी रक्ताचं पाणी केलं म्हणजे आतोनात कष्ट केलं, तर हे रक्ताचं पाणी करा तर तुम्ही <laughs> चांगल्या पद्धतीने जगू शकता. पुढचा विषय आहे त्वचेचे आजार. पाणी जास्त तुमची जर चरबी असेल त्यानुसार तुम्हाला तुमचा आहार जर थोडासा व्हेज आणि नॉनव्हेज एका दिवशी खाण्यात आलं तर सोरायसिससारखे विकार त्या ठिकाणी होतात. ज्यांचं वजन जास्त आहे ते शंभर टक्के मांसाहारी असतात. पंच्याण्णव टक्के लोक हे मांसाहारी, त्यांचं वजन जास्त आहे का त्यांना बाहेर हॉटेलिंग करायची खूप सवय असते, त्यामुळे तुम्हाला दूध आणि मांसाहार <clears throat> एकत्र खाण्यात जर आला तर शंभर टक्के तुम्हाला सोरायसिस, त्वचेचे विकार होतात. त्वचे फोड येणे, पुरळ येणे, हे शाकाहारी आणि मांसाहारी एका दिवशी चोवीस तासात आलं खाणं तर हा विषय होतो. सकाळी मासे खायचे आणि संध्याकाळी दूध आणि दुधाचे पदार्थ खायचे, सोरायसिस होतो, सोरायसिस लक्षात घ्या. थकवा, कमी ऊर्जा साहजिकच आहे, त्या माणसाला बसूनच राहावं वाटतं, कुठलंही काम त्याला त्या ठिकाणी करावं असं वाटत नाही. तर हे सगळे विषय होतात अतिरिक्त वजनामुळं. त्यामुळे शंभर टक्के आपण निरोगी राहण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, जेवढी आपल्याला माहिती आहे, आपण काय डॉक्टर नाही, आपण आहे आरोग्य सल्लागार, त्यामुळं होता होईल तेवढी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो, आरोग्यविषयक सल्ला देतो. आम्ही जे न्यूट्रिशन देतो त्याने कुठलाही आजार बरा होत नाही. नीट ऐका, आम्ही डॉक्टर नाही पण डॉक्टरपेक्षा कमीही नाही, आम्ही आहे आरोग्य सल्लागार. आम्ही जे न्यूट्रिशन देतो, आमच्या आरोग्य परिवारामध्ये जे न्यूट्रिशन मिळतं त्याने कुठलाही आजार बरा होत नाही, पण कुठला आजार राहतही नाही. विषय समजून घ्या, कुठला आजार राहतही नाही. प्रत्येकजण म्हणतात सगळ्या आजारावर तुमच्याकडं काय, तुमच्याकडं काय, एकच आहे, हा एकच आहे. आम्ही व्यायाम करायला होतो, प्रॉपर डाएट प्लॅन देतो. तीस साधारणतः तीन महिन्याचा आपला हा कोर्स असतो आणि आम्ही माणसाला निरोगी करतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.